बुलढाणा जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. घरात गर्भवती सून होती तर हॉलमध्ये 8 वर्षीय नातू बसलेला होता आणि वयोवृद्ध सासऱ्याने सून गर्भवती आहे माहिती असूनही पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संग्रामपूर शहरात काल मंगळवारी ही घटना घडली. यामध्ये 65 वर्षीय आरोपी सासरा नारायण गायकी यांनी राहत्या घरातच आपल्या गर्भवती सून अश्विनी देवानंद गायकी व नातू समर्थ गायकी यांच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले. यामुळे 8 वर्षीय नातू जागीच ठार झाला तर सून गंभीररित्या जखमी झाली. अश्विनीला रुग्णवाहिकेद्वारे प्रथम वरवट बकाल येथे व नंतर शेगाव येथील साई बोटे मोठे उपजिल्हालयात रुग्णालयात नेण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. आरोपी सासरा याची दोन्ही मुले मंगळवारी गावाबाहेर गेली होती तर पत्नी निरोड शिवरा येथे शेतात काम करण्यासाठी गेली होती. या घटनेदरम्यान संग्रामपुरात खळबळ उडाली आहे. हत्येची ही घटना नेमकी कोणत्या कारणामुळे घडली याबाबत कोणतीही माहिती मिळाली नाही. प्राथमिक तपासात घरगुती वादातून हत्येची ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. आरोपी नारायण गायकी याला पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे.